वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आमच्या इथे बाप्पांचं स्थापना झालेली आहे. तर चला आता इथे सुरुवातीपासून दाखवते मी तुम्हाला. तर हा माझा मोठा मुलगा आहे, यांनी सर्व छान डेकोरेशन केलं. तर ह्याचं नाव संस्कार आहे आणि खूप सुंदर डेकोरेशन केलं त्या दोघं भावांनी मिळून. मी फक्त मध्ये मध्ये हेल्प केली त्यांना. तर कालपासून त्यांचं चालू होतं की आपण गणपती बसणार आहे, गणपती आणायचं आहे आणि दोघं एकदम उत्साही कार्यकर्ते आहेत आमच्या घरातले. तर खूप छान केलं त्यांनी, त्यांच्या त्यांच्या ह्याच्याने केलं, सुंदर डेकोरेशन केलं पण मुलांनी. तसं मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा मैत्रिणींनो, मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं माझ्या मुलांचं डेकोरेशन. तर आज इथे मी अशी छोटीशी रांगोळी काढलेली होती. तर आता इथे हा माझा लहान मुलगा आहे. बाप्पांना आणण्याचा आनंद त्यांना इतका चेहऱ्यावर सुंदर दिसत होता की खूप उत्साही उत्साह दिसत होता त्यांच्या चेहऱ्यावर. तर पाहू शकता ते चालू आहे त्यांचे काहीतरी छोटे छोटे कामं करतायत ते दोघंजण. तर कुठे चालला अनु?
गणपती घ्यायला चाललो आम्ही.
आता आम्ही खाली आलो आहे पार्किंगमध्ये. आता पाऊस चालू होता म्हणून आम्ही मोठ्या गाडीवरच जाणार होतो. तर आता आम्ही चाललो गणपती बाप्पा. पाऊस पडलेला असल्यामुळे इतका चिखल चिखल होता आणि तिथे भरपूर दुकानं असतात गणपतीच्या. आम्ही तिथे भरपूर गणपतीच्या मूर्त्या वगैरे पाहिल्या, पण आज आम्हाला लेट झालं त्याच्यामुळे सर्व मूर्त्या बुक झालेल्या होत्या. आणि आमच्या मुलाला छोटासाच गणपती पाहिजे होता, त्याच्यामुळे पण आम्ही भरपूर फिरलो आणि त्याच्यामुळे त्याला जो आवडला तोच घेतला आम्ही. तर त्याला छोटासा गणपती आवडला, त्याने तोच चॉईस केला आणि तोच घेतला. तर शेवटी मुलांच्या पुढे आपण काय करणार. तर आता तो इतक्या आनंदात आला. तर इथे मी त्याची पूजा वगैरे केली, गणपती बाप्पांची पूजा केली आणि आता घरात आमचं बाप्पा आता आगमन करणार आहेत. तर आता पाहू शकता किती छान मुलांनी डेकोरेशन केलं आहे आणि इथे मी सर्व मांडणी वगैरे मांडून दिली आहे. तर मैत्रिणींनो, आणि हा दुसरा गणपती आहे ना, तो त्यांनी हातानेच बनवलेला होता दोघांनी आणि रंग वगैरे त्यांनीच दिलेला होता. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, तुम्हाला माझ्या मुलांचं डेकोरेशन गणपती कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये तर नक्कीच माफ करा. आणि मुलांनी मोदक वगैरे पण बाहेरूनच आणले होते, तर मला वेळच मिळाला नाही आज मोदक वगैरे करायला. मग बाप्पांचं मी नैवेद्याचं ताट वगैरे करून ठेवलेलं होतं, नैवेद्य काढून ठेवलेलं होता बाप्पांचा. तर पाहू शकता किती सुंदर आणि छोटी मूर्ती आणली. तर इथे आम्ही आरती वगैरे करून घेतली बाप्पांची. मुलं खूप उत्साही होते दोघं पण आणि त्यांचं केव्हाचं चालू होते की बाप्पांना आणायचे, आरती करायची. तर सुरुवातीला पूजा वगैरे करून घेतली आम्ही आणि नंतर मग आरती वगैरे केली. तर आता इथे त्यांनी पूजा वगैरे केली, आरती झाल्यानंतर पण पूजा केली. तर गुलाल वगैरे लावला त्यांनी <laughs> दोघी मूर्त्यांना आणि त्यांनी दोघी मूर्त्या ठेवल्या तिथे गणपती बाप्पांचं हे. तर आता हे माझे मिस्टर आहे, ह्यांनी पण पूजा वगैरे केली आणि मग आपण आम्हाला आरती वगैरे नंतर अजून संध्याकाळी, म्हणजे सुरुवातीला बसवताना पण आरती केली आणि अजून संध्याकाळी एकदा आरती करायची असते म्हणून मग संध्याकाळी पण आरती करायची आहे. तर आता इथे मी पण पूजा करून घेतली बाप्पांची. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. आणि आज बाप्पा येणार त्याच्यामुळे खूप धावपळ होती. तर आता इथे आपण छान आरती वगैरे करून घेतलेली आम्ही.
आणि आता म्हणजे बसवताना पण आरती केली आणि नंतर पण पूजा करून पुन्हा आरती केली. तर अ, अशा प्रकारे आमचं गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आमच्या घरात. आता दहा दिवस मुल अरे माझ्या लहान मुलाला तर इतका आनंद झाला, तो जशी आरती झाली तशी लगेच नाचायला सुरुवात केली त्याने. त्याला गणपती इतका आवडतो ना, तर लगेच अ, म्हणजे बिनधास्त त्याने दोन तीन गाण्यांवर डान्स केला. पण मी गाणे म्यूट केले, कारण आहे ना आपल्या गाण्यांना कॉपीराईट येतो म्हणून मग यूट्यूबचं, म्हणून मग मी गाणे म्यूट करून दिले. तर त्याला डान्स खूप आवडतो, म्हणजे जरासं म्युझिक वाजले की लगेच नाचायला लागतो. <laughs> इथे त्याने दोन तीन गाण्यांवर डान्स केला, तर खूप छान, म्हणजे छान त्याला सांगायची पण गरज येत नाही की नाच बाबा असं, त्याचं त्याचं छान तो करतो.